आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले। आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा। लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले। तुका म्हणे आम्ही मागावी लडिवाळी, पुरवावी आळी मायबापा। संत तुकाराम महाराजांच्या सहाव्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. हे देवा, तुझे गोजिरे सुंदर सगुण रूप पाहून माझ्या डोळ्यांस सुख झाले आहे, म्हणून मला हेच रूप आवडते. हे पांडुरंगा, मी ज्यावेळी तुला पाहीन त्यावेळी आता माझ्या दृष्टीसमोर जसा आहेस तसा तू कायम राहा. ह्याच रूपाच्या ठिकाणी गोडी लागल्यामुळे माझे मन लांचावले, सोकले आहे. म्हणून जरी जीव गेला तरी ते सगुण स्वरूप सोडू नये असे झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही लढीवाळांनी, लाडक्या लेकरांनी हट्ट करून जे काही मागावे ते मायबापांनी पुरविले पाहिजे. राम कृष्ण हरी. गुणा आला विटेवरी, पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याच्या ठाई, मन पायी राहो हे. निवारोनी जाय माया, ऐसी छाया जयाची. तुका म्हणे समध्यान, ते हे चरण सुकुमार. संत तुकाराम महाराजांच्या सातव्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. देव हा सगुण साकार होऊन विटेवर उभा राहिला व जो पितांबर धारण केल्यामुळे सुंदर शोभत आहे. आपले डोळे व कान त्याच्या ठिकाणी लावावे व त्याच्या पायी मन ठेवावे. त्याच्या कृपेच्या छायेने ही भक्तजनांची माया नाहीशी होऊन जाते. तुकाराम महाराज म्हणतात, श्रीहरींचे वदन विषम भाव शून्य म्हणजेच सर्वांविषयी सारखा भाव ठेवणारे असून चरणही सुकुमार आहेत. रामकृष्ण हरी.
स्वप्नी तोही कैसा न पडसी डोळा, सुंदर सावळा घवघवीत. चतुर्भुज माळा रुळे एकावळी, कस्तुरी निढळी रेखिलीसे. शंख चक्र गदा रुळे वैजयंती, कुंडले तळपती श्रवणी दोन्ही. तुका म्हणे स्वप्नी दावी आता पाय, पांडुरंग माय कृपावंते. संत तुकाराम महाराजांच्या या आठव्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. अहो देवा, तुमचे श्याम सुंदर घवघवीत लखलखीत स्वरूप स्वप्नान देखील का बरे दिसत नाही? ते स्वरूप चतुर्भुज असून त्याच्या गळ्यांमध्ये एकेरी मोत्यांची माळ शोभत आहे आणि कपाळावर कस्तुरीचा मळवट, कपाळभर गंध आहे. हातामध्ये शंख, चक्र, गदा ही आयुधे आहेत. तसेच गळ्यांत वैजयंती माळा शोभते आणि दोन्ही कानांत कुंडले शोभत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, हे पांडुरंगे, दयाळू माते, तू मला स्वप्नांत तरी असे हे तुझे रूप दाखीव. रामकृष्ण हरी.